सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. मित्रांनो, आज आपण सर्वजण भारताच्या ऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्रित जमले आहोत. हा दिवस आपल्यासाठी फक्त एक सुट्टी नाही, तर तो आहे आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्याग आणि बलिदानाचा गौरवशाली इतिहास, ज्यांनी आपल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाने स्वातंत्र्याचा दिवा पेटवला. त्या सर्व अज्ञात वीरांना माझे कोटी कोटी विनम्र अभिवादन. स्वातंत्र्यवीराच्या त्यागाची गाथा प्रत्येकाच्या हृदयी जपते ती व्यथा. पंधरा ऑगस्टचा तो दिवस सोनेरी, उभारली तिरंग्याची विजयी पताका. अमर हुतात्म्यांनी दिला हा देश, त्यांच्या स्वप्नांचा हा Bharat देश. नांदो इथे सुख समृद्धीचा वास, उजळू दे पुन्हा या जगतात भारताचे नाव, उजळू दे पुन्हा या जगतात भारताचे नाव. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतोय. देशाला अथक परिश्रमातून, खडतर प्रवासातून, संघर्ष करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. त्याचेच औचित्य साधून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. त्यासाठी थोर महात्म्यांच्या विचाराचे आपण स्मरणही तितकेच करणं गरजेचं आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन म्हटलं की आपल्या सर्वांनी त्या सर्व महापुरुषांची, राष्ट्रपुरुषांची आपल्या सर्वांनाच त्यांची आठवण होते. अठराशे सत्तावन्नच्या बंडापासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा सर्व प्रवास हा आपल्याला थक्क करणारा आहे. देश पारतंत्र्यात असताना स्वातंत्र्य हा शब्द उच्चारणे हा गुन्हा होता. व्यक्ती स्वातंत्र्य हे फक्त पुस्तकाच्या पानापुरते मर्यादित होते. प्रत्येक व्यक्ती आयुष्य जगत होता, पण तो स्वतंत्र विचार पद्धतीने तो जगू शकत नव्हता. हीच आपल्या देशाची स्थिती होती. या कालखंडामध्ये ब्रिटिश सत्तेचा बिमोड करण्यासाठी आणि भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी लाखो लोक देशाच्या या रस्त्यावरती आले. बंद, उपोषणे, सत्याग्रह, आंदोलने, परदेशी वस्तूंची होळी, स्वदेशीचा स्वीकार या धोरणातून स्वातंत्र्य चळवळीची निर्मिती झाली व जहाल, मवाळ, बंडखोर, सशस्त्र सेना यांची निर्मिती या स्वातंत्र्य चळवळीत झाली. देश हा देव असे माझा या उक्तीप्रमाणे तरुण एकत्र आले. देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून स्वतःचा मुलगा पाठीला बांधून लढणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई पासून तर तात्या टोपे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, नेताजी सुभाषचंद्र बोस गांधीजी, टिळक, नेहरू यासारखे नेतृत्व उदयास आले. प्रसंगी कारावास सहन केला, काहींनी हुतात्मा पत्कारले आणि Bharat मातेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या अथक परिश्रमातून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती आपल्या देशाचा तिरंगा अभिमानाने फडकला. ब्रिटिशांच्या साम्राज्याचा विस्तार हा प्रचंड प्रमाणात भारतावरती होता. व्यापारी म्हणून आलेले ब्रिटिश या देशातल्या अस्थिरता व अराजकतेमुळे या देशाचे राज्यकर्ते बनले. पण या देशातल्या एकी आणि एकजुटीने ब्रिटिशांच्या साम्राज्यवादी एकाधिकारशाहीला नष्ट केलं व आपल्या देशातल्या एकीचे बळ आपण दाखवून दिले. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन आपण शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी साजरा करत असताना तिरंगी ध्वजातील केसरी क्रांतीचा, पांढरा शांततेचा, हिरवा हरित क्रांतीचा व गोल चक्र पराक्रमाचे प्रतीक आहे. आपण त्या तिरंगी ध्वजाला स्मरून राष्ट्रामध्ये वावरण्याचा प्रयत्न करणे गरजेचं आहे. स्वातंत्र्य दिन हा त्याच पराक्रमाचे स्मरण करण्यासाठी, महापुरुषांच्या विचारांचा जागर ठेवण्यासाठी मित्रांनो आपण साजरा करत असतो. आणि यासाठी आपण पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भारतीय स्वातंत्र्याचा योग्य मान सन्मान राखून स्वातंत्र्य, क्षमता, बंधुता, समानता ही मूल्य लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतो, त्यांनी लिहिलेलं जगातील सर्वश्रेष्ठ संविधान आणि त्या संविधानाप्रमाणे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समानता ही मूल्य आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत. मित्रांनो, खरं तर पारतंत्र्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्यास किंमत नव्हती, पण स्वातंत्र्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्य, भाषा स्वातंत्र्य याचे सर्व अधिकार आपणास प्राप्त झालेले आहेत. आपला हा Bharat देश हा असंख्य राज्यांनी मिळून एकवटलेला, वेगवेगळ्या भाषांनी, संस्कृतींनी नटलेला असा हा आपला कृषीप्रधान Bharat देश आहे. याच राष्ट्राची एकता व अखंडता टिकवण्यासाठी मी भारतीय आहे याची जाणीव अखंड भारतीयाने ठेवली तर खऱ्या अर्थाने यातून एक सक्षम भारताची निर्मिती होऊ शकेल. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मी प्रथमतः आणि अंतिमतः ही भारतीय आहे. आणि म्हणून प्रत्येकाने देखील ही भावना आपल्या मनात रुजवणं अत्यंत आवश्यक आहे. पंधरा ऑगस्ट या दिवसाची निर्मिती होण्यासाठी या देशातील हजारो Bharat मातेचे सुपुत्र वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करत होते. देश पारतंत्र्यात असेल तर आपल्याला गुलामीचे जीवन जगावं लागेल, देश गुलामीत असला तर आपली संस्कृती, भाषा, विचार याचा ऱ्हास होऊ शकतो. हाच बोध या देशातील महापुरुषांनी घेतला होता. देश हा आपला वेगवेगळ्या प्रमाणात व विभागात विखुरला होता. धर्माधर्मामध्ये, विचारसरणीमध्ये मतभेद निर्माण झाले होते. याच अस्थिरतेचा ब्रिटिशांनी फायदा घेतला होता. याचा शोध भारतीय क्रांतिकारकांनी घेतला. भगतसिंग सारखा तरुण हसतमुखाने फासावरती गेला. मातृभूमीच्या रक्षणासाठी लढणारे लढवय्ये तरुण यातून प्रेरणा घेऊ लागले व राष्ट्रप्रेमासाठी प्रेरित होऊन लढणाऱ्या तरुणांची निर्मिती होऊ लागली. पारतंत्र्य हे सदैव गुलामीची जाणीव करते व यातून राष्ट्राची अधि अधोगती होते, याची जाणीव या देशातील लढणाऱ्या क्रांतिकारकांच्या मध्ये निर्माण झाली होती. स्वातंत्र्य चळवळीची बीजे रोवली गेली. हाच गौरवशाली परंपरेचा इतिहास आपल्या देशाची आपल्या आपल्याला हा इतिहास आपल्याला पाहावयास मिळतो. मित्रांनो, पंधरा ऑगस्टच्या या निमित्ताने आपण सर्वांनी या Bharat मातेचा सन्मान करूया, राष्ट्रपुरुषांचे स्मरण करूया, हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करूया आणि त्यांच्या स्वप्नातील देश साकार करण्याचा प्रयत्न करूया आणि <clears throat> त्यांच्याच बलिदानातून, कल्पनेतून व शौर्यातून पंधरा ऑगस्टची पहाट स्वातंत्र्याची उजाडली आहे. आणि म्हणूनच आजच्या या दिनानिमित्त देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व वीरांना माझं कोटी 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 विनम्र अभिवादन. जय हिंद, जय Bharat, जय संविधान.